लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, प्रतीक्षा संपली, नमोचा 7वा हप्ता जाहीर. शेतकरी बांधवांनो, 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता नेमकं हा जो निधी आहे कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांकडे शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती होईल. सन 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेस राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी म्हणजे 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमे अन्वये वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने येथील पत्रान्वये या ठिकाणी 2025 आणि 26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीतून प्रस्तुत योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनात प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तालयाने PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या म्हणजे FTO डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7व्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत या ठिकाणी PFMS registration pending beneficiary Aadhaar deseeded या ठिकाणी बेनिफिशरी याकरता एकूण 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची शासनाने मान्यता दिलेली आहे. आता आपण पुढे शासन निर्णय पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, 7व्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आता एक दिवस तारीख जाहीर होऊन त्या दिवशी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.